Sarjansheel News, चला मने उलगडूया.
सार्वजनिक विकास प्रकल्प बांधकाम क्षेत्रातील महत्त्वपूर्ण संस्था असलेल्या Builders Association of India Pune सेंटरच्या वतीने प्रतिष्ठित अशा राष्ट्रीय स्तरावरील वेल बिल्ट स्ट्रक्चरल कॉम्पिटिशन या वार्षिक स्पर्धेचे आयोजन केले आहे. स्पर्धेचे हे एकोणतीसावे वर्ष आहे, अशी माहिती बीएआय पुणेचे अध्यक्ष अजय गुजर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रसंगी बीएआय महाराष्ट्र अध्यक्ष जगन्नाथ जाधव, सचिव मनोज देशमुख, स्पर्धेचे समन्वयक सुनील मते, पुणे सेंटरचे उपाध्यक्ष राजाराम हजारे आणि महेश मायदेव, सचिव सी एच रतलानी, खजिनदार महेश राठी यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. अजय गुजर म्हणाले, Builders Association of India Pune centre हे देशभरातील अडीचशे पेक्षा अधिक सेंटरपैकी सर्वात सक्रिय आणि उत्साही असे सेंटर आहे. वर्षभरात स्टडी सर्कल, सेमिनार, कार्यशाळा, स्टुडंट इंटर्नशिप प्रोग्राम्स, राष्ट्रीय स्पर्धा, गुणवंतांचा सत्कार असे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. वेल बिल्ट स्ट्रक्चर स्पर्धा ही त्यापैकीच एक प्रतिष्ठित स्पर्धा आहे. सहकारी कंत्राटदार, बांधकाम व्यावसायिक आणि बिल्डर्स यांनी केलेल्या उत्कृष्ट आणि उच्च गुणवत्तेच्या कामाला सन्मान देणारी ही स्पर्धा आहे. बांधकाम उद्योगाची प्रतिमा उंचावण्यासह कंत्राटदारांना त्यांचे कार्य अधिक गुणवत्तापूर्ण करण्यासाठी प्रेरणा देणारी ही स्पर्धा आहे. या स्पर्धेची सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये झाली. सुनील मते म्हणाले, या कार्यक्रमाद्वारे उत्कृष्ट काम करणाऱ्यांना, कंत्राटदारांना, बिल्डर्सना आणि तरुण उद्योजकांना विविध पुरस्कारांद्वारे सन्मानित करून प्रोत्साहन दिले जाते. विजेत्यांची निवड पूर्णपणे स्वतंत्र तृतीय पक्ष ज्युरी पॅनलद्वारे केली जाते. सिव्हिल अभियांत्रिकी, structural design, project management, architecture, building services, green building consultancy आणि Construction सेफ्टी अशा विविध क्षेत्रातील अनुभवी तज्ज्ञांचा यामध्ये समावेश असतो. ज्युरी पॅनल प्राप्त झालेल्या नोंदींवर आधारित सहभागींमध्ये प्राथमिक निवड करते. निवडलेल्या उमेदवारांना कळवून त्यांचे प्रकल्प बीएआय पुणे सेंटरच्या कार्यालयात सादर करण्यासाठी आमंत्रित केले जाते. त्यानंतर ज्युरी पॅनल संबंधित प्रकल्पांच्या साईट भेटी देते आणि सर्व नियम आणि निकषांचे पालन सविस्तरपणे तपासून निश्चित मार्किंग प्रणालीद्वारे मूल्यांकन करते. विविध सोळा प्रकारांमध्ये ही स्पर्धा होणार. निवासी बंगला, रो हाऊस, फार्म हाऊस, निवासी stand alone single plot redevelopment, निवासी मल्टी Building प्रोजेक्ट, व्यावसायिक malls, shopping centre, offices, hostels यांचे संयोजन, व्यावसायिक institutional, hospitals, recreational centre, I T parks, Pune, Mumbai बाहेरील Structure, निवासी बंगला, स्टँड अलोन Building, पुणे, मुंबई बाहेरील स्ट्रक्चरल, व्यावसायिक, औद्योगिक, कोणत्याही प्रकारचे, कोणत्याही आकाराचे infrastructure, bridge, flyover, underpass infrastructure, E S R, G S R, S T P, E T P इत्यादी इन्फ्रास्ट्रक्चरल, रस्ते प्रकल्प, व्हायाडक्ट, अक्वाडक्ट इत्यादी, शासन, राज्य आणि केंद्र, उपशासकीय सार्वजनिक कामे, निवासी हाऊसिंग ऑफिसेस, शासन, राज्य आणि केंद्र, उपशासकीय सार्वजनिक कामे, व्यावसायिक सार्वजनिक इमारती, मल्टी यूज बिल्डिंग्स, विशेष इमारती, landscape, garden, open space development, public parks, किमान ऐंशी टक्के क्षेत्र सॉफ्टस्केप, बेअर शेल पर्यंतचे काम, आरसीसी, मॅसनरी आणि प्लास्टर वर्क समाविष्ट. या सोळा प्रकारांमध्ये ही स्पर्धा होत आहे, असं सुनील मते यांनी नमूद केलंय.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आपण हे वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन घेतो की याच्यामध्ये हे आपलं एकोणतीसावं वर्ष आहे. Construction च्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, जसं रे building, residential building, bungalow, industrial, infrastructure, ज्याच्यामध्ये ब्रिज वगैरे असतात, मॉल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्केप, वेगवेगळ्या प्रकारच्या सोळा कॅटेगरीमध्ये आपण हे कॉम्पिटिशन घेतो. त्याच्यामध्ये की काम करणाऱ्या Contractor ला प्रोत्साहन मिळावं, की चांगलं काम ज्या Contractor ने केलं तर त्याला अवॉर्ड दिलं जातं. त्या अवॉर्डचा अवॉर्डच्या निमित्ताने बाकीच्या बिल्डरनी सुद्धा चांगलं काम, चांगलं क्वालिटीचं काम करावं, असा ह्या मागचा उद्देश आमचा आहे. ह्या अवॉर्डच्या निमित्ताने की अजून की जे स्पर्धक आहेत, ह्या स्पर्धकांमध्ये की बरेचसे Contractor, बिल्डर की यांचे क्वालिटी, सेफ्टी, इकॉनॉमी कशी, ज्या अवॉर्ड विनरला कसं काम त्यांनी केलं ते पाहण्याची संधी बाकीच्या Contractor ला सुद्धा दिली मिळते. ह्या ह्या आमच्या ह्या हां.
पुण्यातल्या कुठल्या अ, नामांकित बिल्डरना आतापर्यंत तुम्ही पु- पुरस्कारानं सन्मानित केलं?
नाही, तसे असे ब- बरेचसे अठ्ठावीस त्यांचे लिस्ट अशी मोठीच आहे. तशी आता नाव मला अ, सांगता येणार नाहीये. असे बिल्डर नाही, कारण असे याच्या वेगळ्या वेगळ्या कॅटेगरी आहेत. Construction ची वेगळी आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची वेगळी आहे, इंडस्ट्रियलची वेगळी आहेत असं.
अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. हे वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशनचं पाच क्रायटेरिया आहेत: quality, speed, economy, safety and welfare. या पाच क्रायटेरियावरती अवॉर्ड दिलं जातं. हे एकोणतीसवे वर्ष आहे. हे अवॉर्ड फंक्शन पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला शेरेटन ग्रँडमध्ये हा अवॉर्ड फंक्शन केला जाईल. याचा मागचा उद्देश की या Construction इंडस्ट्रीमध्ये जे काम करणाऱ्या लोकांना मोटिवेशन करणे, त्यांना चांगल्या कामाची सवय लावणे आणि याच्यामुळे सगळ्या लोकांना, कस्टमरला जे काय आहे ते चांगले एंड प्रॉडक्ट मिळणे, चांगलं मिळणे, ह्या मागचा उद्देश आहे.
सर, मी अजय गुजर, अ, पुणे सेंटर, बी I Pune सेंटरचा चेअरमन आहे.
हा, आजची पत्रकार परिषद ही जी आपण अ, पुणे सेंटरतर्फे जी वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येते, याला अ, संपूर्ण याला वाईड रेंज, म्हणजे याला प्रसिद्धी मिळावी आणि सगळ्या लोकांना याची माहिती व्हावी की अशी प्रसिद्ध अशी स्पर्धा अ, पुणे सेंटरच्या बिल्डर असोसिएशन तर्फे घेतली जाते. म्हणून आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली होती की जेणेकरून बरेचसे जे पार्टिसिपंट असतील की ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल, पण त्यांना स्पर्धेविषयी काही माहितीच नसेल, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्व पर पत्रकार लोक हे महत्त्वाचा दुवा आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
निकष काय आहे? काय?
याचे जसं सरांनी सांगितलं, अ, सर सांगतो.
Thank you.
थोडक्यात निकष सांग.
हां.